हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे टोमॅटो केचप किंवा टेम टोमॅटो सॉस. रोज रोज त्यांना तेच हवं असतं. माझ्या मुलीला पण टिफिनमध्ये रोज टोमॅटो केचप हवं. मग काय, बाहेरचं बाजारातलं केचप किती देणार आणि त्याच्यामध्ये असलेली प्रिझर्वेटिव्ज आणि साखर याच्याबद्दल तर काही बोलायलाच नको. बरं, काही ब्रँड आहेत जे आपल्याला चांगलं ऑर्गॅनिक पद्धतीचं टोमॅटो केचप देतात, ज्याच्यामध्ये शुगर वगैरेचा यूज होत नाही, पण त्याच्या किमती जवळजवळ चौपट आहेत. मग मी म्हटलं चला घरातच ट्राय करूयात. बऱ्याच रेसिपी शोधल्या आणि ही एक रेसिपी मला खूप आवडली म्हणून ती ट्राय केली, ती तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी घेतलेले आहेत चार मोठे टोमॅटो. वजनी प्रमाणात चारशे ग्राम टोमॅटो होते, हे मी मोजले होते. त्यानंतर मी घेतला आहे एक छोटा कांदा चिरून, त्यानंतर आठ दहा लसूणच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि आपल्याला घ्यायचे आहेत बीटाचे छोटेसे तीन चार तुकडे. तर हे सगळं साहित्य घ्यायचं. यातलं काही साहित्य जे आहे म्हणजे तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल, आलं खात नसाल तर ते स्किप केलं तरी चालते. बीट जे आहे त्याच्यामुळं कलर खूप छान येतो आणि ते तब्येतीला पण चांगलं, तर त्यानिमित्तानं ॲड केलं जाऊ शकतं म्हणून बीटसुद्धा ॲड केलं आहे. सगळं टोमॅटो, बीट, कांदा, लसूण आणि आल्याचा तुकडा हे मी एका कढईमध्ये ॲड करून घेते आहे. तर सगळं काही साहित्य कढईमध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर पाऊण चमचा मीठ मी इथं ॲड करणार आहे. मीठ टाकून झालं की त्याच्यातच आपल्याला ॲड करायचं आहे जे आपलं खायचं विनेगर असतं, जे आपण पनीर बनवायला वापरतो किंवा चायनीजमध्ये किंवा इतर पदार्थामध्ये वापरतो, तेच हे विनेगर आहे. ते सुद्धा एक चमचाभर मी ॲड करणार आहे. तर विनेगर का ॲड करायचं, तर आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून विनेगर ॲड करतो आहे, कारण विनेगरमुळं पदार्थ टिकायला मदत होते. तर चमचाभर विनेगर ॲड करायचं आहे. तुम्हाला हे स्किप करायचं असेल किंवा घरात विनेगर नसेल, नाही ॲड केलं तरी पण चालतं आहे. तसंसुद्धा हा सॉस किंवा केचप फ्रीजमध्ये पंधरा दिवस आरामात टिकतो विदाऊट विनेगर, त्यामुळं ते सुद्धा ऑप्शनल आहे, नसेल तर राहू द्यात. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला चांगलं असं शिजू द्यायचं आहे. तर टोमॅटोच्या बिया मी काढलेल्या नाही आहेत, त्या तशाच राहू दिल्या, कारण बियांमध्ये कॅल्शियम असतं. आणि इथं मी करणार करणार आहे दोन चा चार मोठे चमचे जॅगरी पावडर किंवा गूळ पावडर ॲड करते आहे. तर गूळ पावडरच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. तुमच्या मुलांना तुम्हाला साखर देत असाल तुम्ही किंवा त्यांना तशा पद्धतीची चव आवडत असेल, गूळ आवडत नसेल तर साखर ॲड करा. माझी मुलगी आरामात गूळ खाते म्हणून मी इथं गूळ पावडर ॲड केली आहे आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तर हे सगळं छान मिक्स झालं की आपल्याला याला झाकून शिजायला ठेवायचं आहे. तर शिजवायचं कितपर्यंत, तर दहा ते बारा मिनटं साधारणपणे आपल्याला याला शिजवायला लागतात. टोमॅटो जे आहे ते चांगलं शिजलं पाहिजे आणि त्याची सालं वेगळी झाली पाहिजे, तोपर्यंत शिजवायचं आहे. तर इथं मी याच्यावर झाकण ठेवलं आणि याला शिजू दिलं. परत एकदा झाकण काढून आपण चेक करूयात शिजला आहे का. तर इथं तुम्ही बघू शकता थोडंसं शिजलं आहे पण खूप नाही, अजून पण सालं जे आहे ती काही काही निघायला लागलेत, काही निघाली नाही आहेत. तर मी अजून एक पाच मिनटं शिजवून घेतलं आणि त्यानंतर हे बऱ्यापैकी कोरडं झालं. याच्यात पाणी राहू द्यायचं नाही आहे बिलकुलसुद्धा.
जे तुम्हाला दिसतंय ते थोडंसं आहे ना ते विनेगर आहे, बाकी पाण्याचा अंश काही नाही आहे. आणि आता सालं पण निघतायत, तर मी हाताने सगळी सालं जी आहेत ती काढून घेणार आहे याची आणि नंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे फिरवण्यासाठी. तर मी हे गाळून घेणार नाही आहे, त्यामुळं मी इथं सालं काढते. तुम्ही जर नंतर गाळणार असाल तर सालं नाही काढली तरी चालतील. मी मिक्सीच्या भांड्यात त्याला टाकून घेतलं आणि छानपैकी त्याची प्युरी किंवा पेस्ट करून घेतली. ही बघा, माझा मिक्सर जो आहे तो बराच पॉवरफुल असल्यामुळं त्याच्यात छान प्युरी होते, बिलकुल काहीच राहिलं नव्हतं आणि छान असं केचप रेडी आहे. तुम्हाला याच्या पुढची स्टेप करायची असेल, जर तुम्हाला जास्त महिने टिकवायचं असेल तर याला तुम्ही गाळून शिजवून घेऊ शकता आणि शिजवताना साखर ॲड करू शकता. जे आधी आपण गूळ ॲड केला त्याच्याऐवजी नंतरसुद्धा तो ॲड केला जाऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं बनवलेलं केचप जे आहे ते दीड ते दोन महिने फ्रीजमध्ये छान पद्धतीनं राहतं. फक्त त्यात विनेगर टाका म्हणजे जास्त शेल्फ लाईफ राहते. तर नक्की ट्राय करा ही केचपची किंवा टोमॅटो सॉसची रेसिपी आणि तुमच्या मुलांना खाऊ द्या बिंदास, कोणतंच टेन्शन न घेता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.